छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील रेस्ट हाऊसमध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ या कार्यशाळेवर विचारमंथन. तत्वज्ञान बुद्ध धम्म हा ग्रंथ वाचताना काय अडचणी येतात, काय सुधारणा केली पाहिजे आणि बुद्धाची तत्वज्ञान उपासक मानवामध्ये कशा पद्धतीने पोहोचवले पाहिजे. बुद्धाने जगावर अधिराज्य केले आहे, जग हे बुद्धाकडे वळते. भारतातील मानवासाठी, उपासकांसाठी बुद्ध धम्माचे तत्वज्ञान बुद्धिवान, शीलवान, गुणवान, धनवान बनवण्यासाठी उपयुक्त मार्ग असून त्यामुळे मानवाचे दारिद्र्य, अज्ञानपण दूर होऊ शकतो, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं आहे. आणि त्या पद्धतीने बुद्ध आणि धम्माचे ग्रंथ वाचन करून समाजामध्ये चर्चासत्र आयोजित करा, वाचन करा, मेळावे घ्या. बुद्धविहार हे ज्ञान केंद्र बनले पाहिजे. तिथे M P S C M P S C तत्वज्ञान विद्वान निर्माण झाल्या पाहिजे आणि उपासक उपासिका हे देखील विद्वान झाल्या पाहिजे. बुद्धांनी सांगितलंय, माणूस शील आणि मार्गाने चालल्यानं अर्थपदाला जाऊ शकतो, म्हणून बुद्धांच्या तत्वज्ञानाच्या मार्गाने जाऊया, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित प्राध्यापक कैलास घोडेस्वार सर, हिरोळे सर, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, राजे चोरपगार, केंद्रशील बर्डे, बोदलेट सर, संजीव वानखडे, विजय गजबे, नलिनी डोंगरे, थोरातताई, जवंजाळताई, वानखडेताई, रायबोलीताई, सर्व बौद्ध उपासक तथा उपासिका, बौद्ध उपासक तथा उपासिका, तालुक्यातील धम्मप्रचार उपस्थित होते.
बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ अतिशय गहन अध्ययन करून सामान्य जनापर्यंत पोहोचण्यासाठी अत्यंत सोप्या आणि सरळ भाषेत आपल्याला दिला आहे आणि त्याचा खूप खोलवर अभ्यास करून घोडेस्वार सरांनी अष् अष्टांग मार्ग फाउंडेशन याद्वारे प्रचार आणि प्रसाराची जी मशाल हाती घेतली आहे त्यांना आपण प्रतिसाद देऊ आणि त्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहो आणि हे प्रमाणपत्र जे आहे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला मिळाले आहे, जेणेकरून आपण याचा पुनर् पुनर्जन्म होऊन हा प्रचार प्रसार आणि प्रचार केला पाहिजे आणि एक गाव एक विहार असं त्यांचं ध्येय आपण पूर्ण केलं पाहिजे. आणि ग्रंथाची समाप्ती आपण म्हणतो पण समाप्ती न होता याचं धम्मचक्र प्रवर्तन असं नाव देऊया आणि हा कार्यक्रम आज
आज आपण आलेलो आहोत अष्टांगिक फाउंडेशनतर्फे ग्रंथवाचकांचा सत्कार झाला आणि सत्कार होऊन इथं तत्त्वज्ञानावर बुद्ध धम्म संघ या तत्त्वज्ञानावर चर्चा झाली, त्यांचं मत जाणून घेऊया.
घ्या सर.
मी अ, कैलास घोडेस्वार सर, मूर्तिजापूर. एक गाव एक विहार एक रविवार धम्म अभियानाच्या माध्यमातून बुद्धमय गाव आणि प्रबुद्ध मानव बनविण्यासाठी हे अभियान अ, पूर्ण तालुक्यामध्ये सुरू केलेलं आहे. या अभियानाची महत्त्वाची अ, उद्देश आहे की ज्याप्रमाणे तथागत गावोगावी जाऊन प्रचार करत होते, तो प्रचार भगवान बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथाचा करणे.
सिद्धार्थ.
अंजनगाव सुर्जी तालुका हा अमरावती जिल्ह्यामध्ये धम्म प्रसार आणि प्रचाराचं केंद्र बनलं पाहिजे, या उद्देश मनाशी ठेवून सन्माननीय कैलासजी घोडेस्वार सर बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथ या ग्रंथाचे जवळपास ते पी एच डी झाल्या अस.
आज तथागत या भारतामध्ये जन्म घेऊन सर्व मानवाला दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. माणूस दुःखातून मुक्त झाला, धनवान झाला, गुणवान झाला, शीलवान झाला, बलवान झाला. शिलामुळे बळ येते. म्हणून जे विहार आहेत आपले, हे विहार ज्ञान केंद्र म्हणून बनवा. त्याला त्या विहाराला तक्षशिला नालंदा विद्यापीठाचा दर्जा द्या. तिथे M P S C, U P S C तत्वज्ञानाचं खान निर्माण करा, अनेक उपासक निर्माण करा आणि त्यामुळेच हा बुद्ध धम्म या भारतावर अधिराज्य जगावर करेल, नाहीतर आपला पर्याय होणार नाही. म्हणून सर्व उपासकांना, भारतातील तत्वज्ञानी लोकांना, धनवान लोकांना, गुणवान लोकांना विनंती करतो, विहार हे ध्यान केंद्र करा आणि आपलं पंचशीलच आपल्या जीवनाची संजीवनी आहे. पंचशीलाचं पालन करा. जग हे म्हणतील की बुद्ध पाळल्याने बुद्धाचा लोक हिरस करणार. शिलाच्या बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की मला हे लोक भीत नाहीत, माझ्या ह्या शिलामुळे भीतात आणि माझं हे शील हे बळ आहे. जय भीम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.